शेतकरी बांधवांनो, PM Kisan योजनेमार्फत आता 21वा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांना वितरित होण्याची शक्यता आहे. होय, वेबसाईटवरती आता एक नवीन ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी बेनिफिशरी लिस्ट आणि नाव your status या ठिकाणी नवीन याद्या आलेल्या आहेत. होय, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी न्यू फार्मर रजिस्ट्रेशन दाखवल, eKYC दाखवल, नाव your status या ठिकाणी ऑप्शन दाखवल. तर खालच्या साईडला असं गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दिलेला आहे. तर याच्यामध्ये eKYC आहे, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आहे. तर हे जे नवीन तुम्हाला न्यू दिसतंय, status of self registration farmer, CSC farmers, या ठिकाणी नंतर न्यू म्हणून लिहिलेलं आहे. तर know your status, know your स्टेटसमध्ये तुम्ही या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून किंवा तुमच्याकडे आधार नंबर किंवा मोबाईल नंबर असेल तो टाकून कॅप्चा कोड टाकून गेट मोबाईल OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती OTP येईल, तो तुम्हाला एंटर करून तुमचं या ठिकाणी स्टेटस तुम्ही पाहू शकता, तुमचं यादीत नाव आहे किंवा नाही. त्याच्यानंतर तुम्ही खालच्या साईडला अजून स्क्रोल करायचं आहे, तर तुम्हाला अपडेट मोबाईल नंबरचं एक ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण आणखीन जाऊया. या ठिकाणी आता बेनिफिशरी लिस्ट म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, यादी पाहू शकता. तुमच्या गावातील जे शेतकरी आहेत, पात्र शेतकरी, आता PM Kisan योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी जे पात्र आहेत, तर बेनिफिशरी लिस्ट या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी स्टेट टाकायचे, डिस्ट्रिक्ट टाकायचे, सब डिस्ट्रिक्ट टाकायचे, ब्लॉक टाकायचा आहे, विलेज तुम्हाला टाकायचं आहे आणि गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातली यादी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे ते जे शेतकरी आहेत PM Kisan योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी पात्र राहणार आहेत. नंतर आपण बॅक घेऊया. तर खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आपण search your point of the contact POC. या ठिकाणी काही वेळा काय होतं, आपल्याला अधिकारी कोण आहेत, काय आहे हे आपल्याला पाहता येत नाही. तर या ठिकाणी दिलेलं आहे स्टेट नोडल कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेलं आहे. सर्च वाईज तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, जे तुमचा जिल्हा वगैरे आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी यादी दाखवली जाईल नोडल अधिकाऱ्याची. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण जाऊया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नवीन असे ऑप्शन आलेले आहेत, 1 2 3 4 5 6, म्हणजे हे अपडेट झालेले आहेत.
आता PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव युअर स्टेटसवरती जाऊन किंवा बेनिफिशरी लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला पाहावं लागणार आहे. तर आपण या ठिकाणी आता मराठीमध्ये ट्रान्सलेट करूया, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. तर या ठिकाणी वेबसाईटवरती गेल्यानंतर असा पेज दाखवल, नवीन शेतकरी नोंदणी eKYC तुमची स्थिती जाणून घ्या आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानचा 20वा हप्ता हा जारी केला आहे. तर PM Kisan नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM Kisan portal उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित eKYC साठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधता येणार आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाची एक टीप दिलेली आहे. PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकणारी या ठिकाणी काही संशयित प्रकरणे विभागाने ओळखली आहेत. तर यामध्ये उदाहरणार्थ 1/2/1919 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघेही एक प्रौढ सदस्य किंवा अल्पवयीन इत्यादी, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहे. अधिकच्या माहितीसाठी शेतकऱ्यांना PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती किंवा your status KYC किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. तर लाभार्थी शेतकऱ्याचा कालावधी निहाय संख्या या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता पेमेंट यशस्वी 2025-26 या ठिकाणी हा जो चार्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी कॉर्नर, eKYC, नवीन शेतकरी नोंदणी, स्वतःची नोंदणी संपादित करा. तर आता हे न्यू न्यू दिले ते आपण पाहूया. स्वयं नोंदणीकृत शेतकरी CSC शेतकऱ्यांची स्थिती, तर तुमची स्थिती जाणून घ्या. त्याच्यानंतर मोबाईल नंबर अपडेट करा. तर या ठिकाणी लाभार्थ्याची यादी तुम्हाला पाहता येणार आहे आणि तुमचा संपर्क बिंदू POC शोधा, म्हणजे या ठिकाणी जो नोडल अधिकारी आहे तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज, तालुका वाईज ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. आणि स्वइच्छेने आत्मसमर्पण रद्द करणे, तर अशा प्रकारचे हे ऑप्शन वगैरे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.